अर्धापूर तामसा रस्त्यावरील दिलीप निलेकर यांच्या शेतात वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, LK first club यांच्या संयुक्त विद्यमानाने सेंद्रिय हळद लागवड या विषयावर चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. या चर्चासत्राच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा कृषी अधीक्षक भाऊसाहेब बारहाडे, कृषी विकास अधिकारी विजय बेतीवाड, डॉक्टर खजीर बेग, डॉक्टर धर्मराज गोखले, तालुका कृषी अधिकारी SB Mokale, Sonkamble आदी उपस्थित होते. शिवार फेरीच्या माध्यमातून सेंद्रिय हळद, हरित खत, जैविक खते निर्मिती याविषयी चर्चा करण्यात आली. तसेच दुर्मिळ वनाचे जतन व संवर्धन, अर्धापुरी केळींची लागवड, मातीत पोत राखणे, सेंद्रिय खत या विषयावर चर्चा करण्यात आली. या चर्चासत्राचे प्रास्ताविक LK first क्लबचे संचालक पेंढारकर यांनी केले. यावेळी कृष्णा देशमुख, हिरकणीचे रतन देशमुख, चेअरमन लक्ष्मीकांत मुळे, सचिन आवरे, मारुतराव देशमुख, ज्ञानेश्वर माटे, संदीप डाकुलगे, भगवान इंगोले, गोविंद राऊत, सुमेध देशमुख, शिवराज राजवार, सुदर्शन रुमणे, राजू देशमुख यांच्यासह अनेक शेतकरी उपस्थित होते. या चर्चासत्रात सेंद्रिय शेती करणारे दिलीप निळेकर यांचा सत्कार करण्यात आला.
तर आपली माती पण खराब होते त्यामुळे.
महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, अर्धापूर, जिल्हा नांदेड.
त्यासाठी क्वालिटी मेंटेन करणं पण तेवढीच गरजेचे आहे. तर आमचे मेन मेन प्रोडक्ट आहे कंपोस्टेक. कंपोस्टेक काय करते? डिकम्पोज. डिकम्पोज म्हणजे मायक्रोमॉलिक्युल टू मायक्रोमॉलिक्युल त्याचं पूर्ण विघटन करते. आणि फॉस्फेट जे आहे ते प्लांटला डायरेक्टली युजफुल नाही होत. फॉस्फेटला सॉल्युबल करून ते जे जसं युजफुल आहे ते ते प्लांटला हे करतं, प्रोव्हाइड करतं. त्यानुसार आपली यील्ड वाढते.
ओके. आणि याच्यामुळे काही दुष्परिणाम वगैरे, मातीवर काही परिणाम वगैरे काय?
नाही नाही, हे पूर्ण ऑर्गॅनिक आहे, त्याच्यामुळे मातीवर काही साईड इफेक्ट होणार नाही. याचा पूर्ण पॉझिटिव्ह इफेक्टच आपल्याला हे होईल त्याचा.
म्हणजे कार्यक्षमता वाढेल मातीची.
हो,
उत्पन्नात वाढ होईल.
उत्पन्नात वाढ होईल आणि साईड इफेक्ट नाही आहेत. मेन म्हणजे साईड इफेक्ट नाहीत, कारण हे पूर्ण ऑर्गॅनिक आहे आणि जे आपल्या मातीत असते तिथूनच आपण हे आयसोलेट करतो आणि तेच आपण मातीला देतो. ह्यामध्ये साईड इफेक्ट मातीला काहीच होणार नाही.
शेतकऱ्यांना काय आवाहन करणार आहे तुम्ही?
शेतकऱ्या रासायनिकमध्ये आपल्याला येतं, असं नाही की रासायनिकचा रिझल्ट फास्ट येते, पण त्यामुळे आपली माती खराब होते. ऑर्गॅनिकमध्ये तसं नाही. ऑर्गॅनिकमध्ये आपण जे ऑर्गॅनिक खतं टाकतो त्यानुसार मातीला फायदाच होणार आहे, नुकसान काही नाही. रासायनिकमध्ये फायदा आहे पण नुकसान खूप आहे, कारण ते पूर्ण मातीला मारतं. इन शॉर्ट सांगायचं म्हणजे मातीला मारतं ते. आणि ऑर्गॅनिकमध्ये त्याचा साईड इफेक्ट काहीच नाहीये, ते पूर्ण पॉझिटिव्ह रिझल्ट देतं आपल्याला.
उत्पन्नात वाढ होईल सर.
हां सर.